आंबेडकर उद्यानाजवळ विना परवाना अग्निशस्त्र एकाला अटक कारवाई भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळ विना परवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या एकाला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी अटक केली आहे याबाबत महात्मा गांधीचा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे हुसेन बादशाह सय्यदे सत्तावीस राहणारे हिंदू धर्मशाळेजवळ मिरज असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आंबेडकर उद्यानाच्या बाजूस असणाऱ्या झाडीत कच्च्या रस्त्यावर एक जण देशी बनावटीचे पिस्तूल बाळगून असल्याची माहिती मिळाली स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी त्याला पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले तर अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत पोलिसांनी त्याच्याकडून हस्तगत केले याबाबत परवानाबाबत माहिती विचारली असता सदरचे पिस्तूल बेडक येथील उमेश मदने यांच्याकडून खरेदी केल्याचे सांगितले तर त्याकडे अग्निशस्त्र बाळगण्याचा कोणताही परवाना नसल्याचे दिसून आले त्याच्याकडून पोलिसांनी दोन जिवंत राऊंड आणि देशी बनावटीचे पिस्तूल ताब्यात घेऊन त्याला अटक केली त्याच्या विरोधात महात्मा गांधी चोख पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे प्रभारी पोलीस निरीक्षक तानाजी सावंत सतीश शिंदे सहायक पोलीस निरीक्षक नितीन सावंत जयदीप कळेकर स्वप्ना गराडे अमोल ऐदळे बसवराज शिरगुबे संकेत मगदूम इम्रान मुल्ला अतुल माने आमसिद्ध खोद बाबासाहेब माने अनंत कुडाळकर रणजित जाधव रोहन गस्ते यांनी केली आहे